छत्रपती शाहू महाराज जयंती व सामाजिक न्याय दिनाच्या पर्वावर सावनेर येथील पंचशील नगरातील पंचशील बुद्धविहारात सम्यक सार्वजनिक वाचनालय व विद्यार्थी अभ्यास केंद्राचे उद्घाटन डॉक्टर सिद्धार्थ गायकवाड, प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग, नागपूर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भदंत शीलरक्षित महाथेरो हे होते. विशेष अतिथी म्हणून सामाजिक प्रबोधनकार अशोक सरस्वती, गणेश वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रशेखर बरेठिया, रवींद्र मानकर, पोलीस निरीक्षक सावनेर, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद लोधी, किरण बगडे, मुख्याधिकारी सावनेर ॲडव्होकेट शैलेश जैन, संचालक अरविंद सहकारी बँक सावनेर वंदना धोटे, माजी नगराध्यक्ष सुजित बागडे, माजी नगरसेवक उत्तम कापसे, सार्वजनिक कार्यकर्ते आदींची उपस्थिती होती. युवा वर्ग हा मोबाईलमध्ये जास्त व्यस्त असल्याचे दिसून येतात. तितकाच वेळ त्यांनी वाचनालयात येऊन चार पुस्तके वाचली तर सामाजिक, आर्थिक व बौद्धिक गुणवत्ता वाढवण्याच्या दृष्टीने उपयुक्त ठरेल. वाचनालय व विद्यार्थी अभ्यास केंद्रात गुणवंत विद्यार्थी घडण्यास मदत होईल. आजचे युवक उद्याचे भविष्य असल्याने वाचनालयात सर्व प्रकारचे पुस्तकं उपलब्ध असल्याने युवा वर्गाने या सम्यक वाचनालयाचा आवश्यक लाभ घ्यावा असे आवाहन याप्रसंगी समाज कल्याण विभाग नागपूरचे प्रादेशिक उपायुक्त डॉक्टर सिद्धार्थ गायकवाड यांनी केले. सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष राजेंद्र नारनवरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्याम गोंडुळे, सचिव सुधाकर गजबे, कोषाध्यक्ष राजेंद्र चौडे, सहसचिव विजय कांबळे, अशोक पाटील व समस्त संचालक मंडळाच्या अथक परिश्रमाने समस्त संचालक मंडळाच्या अथक परिश्रमाने वाचनालयाची निर्मिती करण्यात आली. या वाचनालयाचा फायदा युवा वर्गाने घ्यावा व युवकांचे भवितव्य घडावे अशा उद्देशाने या वाचनालयाची निर्मिती करण्यात आली असल्याचे संचालक मंडळाने सांगितले. वाचनालयाच्या यशस्वी वाटचालीकरिता राज पाटील, चित्ररेखा गेडाम, माणिक रामटेके, अनिल सोमकुवर, प्रकाश राऊत, संजय मेंढे, शरद नारनवरे, आनंद गजभिये, परमानंद मानवटकर, सुभाष पाटील, सुरेश हनवत, राहुल नानवटकर, दीपक गवाई आदी शहरातील सामाजिक कार्यकर्ते या सार्वजनिक वाचनालयात सावनेर तालुक्यातील एक आदर्श वाचनालय बनण्यासाठी अथक परिश्रम घेतले. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.